कांबळे, भीमांना सामाजिक संघटना, तुळजापूर तालुका अध्यक्ष. तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लाख वडगाव येथील मयूर मोहन साळुंके यांच्यावर व यांच्या कुटुंबावर जातीवाचक शिवीगाळी करून प्राणघात हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करण्याबाबत आम्ही दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी तुळजापूर यांना निवेदन देण्यात आले होते. यांच्याकडून कसलीच कार्यवाही होत नसल्याने आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी भीमांना सामाजिक संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी कार्य कार्यालय यांना निवेदन देण्यात आले. हल्ला करणाऱ्या आरोपीवर येत्या दहा दिवसात योग्य ती कारवाई न झाल्यास पीडित कुटुंबाच्या वतीने आणि भीमांना सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी.